जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्यातील होतकरू उमेदवारांना नोकरीची एक मोठी संधी सरकारतर्फे उपलब्ध करून देण्यात येत आहे. या योजनेमध्ये राज्यातील विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी योजनादूत भरती या योजनेअंतर्गत एकूण 50,000 योजनादूतांची भरती केली जाणार आहे. राज्य सरकारने सुरू केलेल्या विविध योजनांचा प्रचार आणि प्रसार करण्याचे काम हे योजनादूतांचे असेल. या उपक्रमामुळे तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध होतील. तसेच योजनादूतांना दरमहा 10,000 रुपये वेतन दिले जाईल. ही आपल्यासाठी एक नोकरीची सुवर्ण संधीच आहे. राज्य सरकारतर्फे राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावी यासाठी सरकारने मुख्यमंत्री योजनादूत हा उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेअंतर्गत सरकारकडून काही तरुणांची निवड केली जाणार आहे. निवड केलेल्या योजनादूतांना सरकारच्या योजना सामान्यांना समजावून सांगायच्या आहेत. या कामासाठी सरकारतर्फे त्यांना प्रतिमहा 10,000 रुपये दिले जाणार आहेत. निवड झाल्यानंतर 6 महिन्यांसाठी तरुणांना हे मानधन दिले जाणार आहे. सरकार राज्यभरातून अशा 50,000 योजनादूतांची निवड करणार आहे. त्यासाठी अर्ज देखील मागवण्यात आले आहेत. तर मित्रांनो, इच्छुक उमेदवारांना मुख्यमंत्री योजनादूत व्हायचे असेल तर त्याला अर्ज कसा करायचा त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इच्छुक उमेदवाराला मुख्यमंत्री योजनादूत व्हायचे असेल तर त्याला विहित नमुन्यात ऑनलाईन अर्ज करावा लागेल. त्यासाठी आधार कार्ड, पासपोर्ट साईज फोटो, पदवीचे प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, वैयक्तिक बँक खात्याचा तपशील असणे गरजेचे आहे. उमेदवारांना योजनादूतच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन अर्ज करता येईल. त्या वेबसाईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर मित्रांनो, फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचं पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला मुख्यमंत्री योजनादूत या योजनेबद्दलची सविस्तर माहिती दिलेली आहे, ती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. नंतर तुम्हाला रजिस्टर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि नंतर यूथ या पर्यायावरती क्लिक करून घ्या. यूथ पर्यायावर क्लिक केल्यानंतर थोडं खाली यायचं आहे. त्यानंतर खाली "Accept the consent first before entering Aadhaar number" या या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. टिक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे. I am not रोबोटवरती क्लिक करून गेट OTP या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. गेट OTPवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक केलेला आहे त्या मोबाईल नंबरवरती एक OTP येईल. तो OTP या ठिकाणी तुम्हाला एंटर करायचा आहे आणि I am not a robot या ठिकाणी टिक करायचं आहे आणि व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करायचं आहे.
व्हेरीफाय सक्सेसफुली होईल आणि त्यानंतर तुम्हाला एक नवीन पेज ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या आधार कार्डवरची जी काही माहिती आहे ती ऑटोमॅटिकली या ठिकाणी अपलोड होईल. या ठिकाणी तुम्हाला तुमचा ईमेल ID टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, जेंडर मेल फिमेल जे काय आहे ते टाकायचं आहे. डेट ऑफ बर्थ he automatically या ठिकाणी येऊन जाईल आणि तुम्हाला तुमची कास्ट सिलेक्ट करायची आहे. व्हॉट्सअप नंबर जो आहे तो टाकायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचा address, city, state, district, pin code number हे सगळं या ठिकाणी बरोबर टाकून द्यायचं आहे. यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक ऑप्शन दिसेल, do you have a smartphone. या ठिकाणी तुमच्याजवळ असेल तर यस, नसेल तर नो करायचं आहे. तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय आहे ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. आणि नंतर how do you know come to about Yojanadoot, म्हणजे तर तुम्हाला योजनादूत या भरतीबद्दल कुठून माहिती पडली, म्हणजे जसं की मीडिया, न्यूजपेपर, एम्प्लॉय, जनकल्याण योजना किंवा इतर कुठूनही. ज्या ठिकाणाहून तुम्हाला या योजनेची माहिती मिळाली असेल ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. नंतर कन्सेंट या बॉक्समध्ये टिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला काही माहिती दिलेली आहे आणि नंतर खाली आल्यानंतर I am not a robot या बॉक्समध्ये टिक करायचा, गेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला ईमेलवरती एक OTP पाठवला जाईल. आता या ठिकाणी त्यांनी ईमेलचा ऑप्शन काढून टाकलेला आहे, त्यामुळे तुम्हाला डायरेक्ट रजिस्ट्रेशन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला कंप्लीट प्रोफाईल हा एक ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी आता तुम्ही भरलेली सगळी माहिती दिसेल, ती माहिती बरोबर आहे की नाही ते एकदा चेक करून घ्यायचं आहे. तर या माहितीमध्ये काही दुरुस्ती असेल ती जर तुम्हाला या ठिकाणी करून घ्यायची. तर या ठिकाणी आपल्याला अजून काही माहिती विचारलेली आहे ती आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. पहिल्यांदा आहे एज व्हॅलिडेशन डॉक्युमेंट, म्हणजे आपल्याला या ठिकाणी आपलं आधार कार्ड टाकायचं आहे. त्या या ठिकाणी आपण आधार कार्ड अपलोड करूया. त्यानंतर आहे who was assistant, म्हणजे तुम्हाला हा फॉर्म भरताना कोणी असिस्ट केलेला आहे. म्हणजे जर तुम्ही हा फॉर्म स्वतः भरत असाल तर सेल्फ करा, सेतू केंद्रामध्ये भरत असाल तर सेतू केंद्र करा, एखाद्या योजना दूताच्या माध्यमातून भरत असाल तर योजनादूत या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर योजनादूतसाठी तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये अप्लाय करायचा आहे तो जिल्हा तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एज्युकेशनल डिटेल्स जे काही आहेत ते तुम्हाला टाकायचे आहेत. या ठिकाणी तुमच्या शैक्षणिक पूर्ण माहिती या ठिकाणी भरायची आहे. तुम्ही पास कधी झालात ते वर्ष या ठिकाणी टाकायचं आहे, पर्सेंटेज किती मिळाले ते टाकायचं आहे आणि तुमचं मार्कशीट जे आहे ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर ॲड टू लिस्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ही जी माहिती आहे ती पुन्हा एडिट करता येत नाही, त्यामुळे माहिती एकदा चेक करून घ्या. माहिती व्यवस्थित चेक केल्यानंतर त्या ठिकाणी खाली तुम्हाला सेव्हचं बटन दिसेल, त्या सेव्हच्या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
तुम्ही सेव्हच्या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमची सगळी प्रोफाईल कंप्लीट होईल. आता आपल्याला या ठिकाणी जॉबसाठी अप्लाय करायचं आहे. नंतर आपल्याला 2 नंबरचं ऑप्शन म्हणजेच मॅचिंग जॉब या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर अप्लाय करण्यासाठी तुम्हाला अर्बन आणि रुरल असे 2 ऑप्शन विचारले जातील. तुमचा जिल्हा विचारला जाईल, तुमचा ब्लॉक म्हणजेच तालुका विचारला जाईल, तुमची ग्रामपंचायत कोणती आहे ती विचारलं जाईल आणि हे सगळं सिलेक्ट करून तुम्हाला सर्च या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता यामध्ये तुम्हाला ज्या ठिकाणी जागा आहे म्हणजेच वॅकन्सी आहे ते तुम्हाला या ठिकाणी दाखवलं जाईल. आता या वॅकन्सीसाठी अप्लाय करण्यासाठी अप्लाय हे या ठिकाणी बटन दिसेल, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. अप्लाय बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमचं काम झालेलं आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अप्लाय सक्सेसफुली असं या ठिकाणी झालेलं आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला जर बाकीच्या दुसऱ्या गावांमध्ये ज्या ठिकाणी वॅकन्सी आहे तिथं अप्लाय करायचं असेल तर सेम हीच प्रोसेस अप्लाय करायची आणि तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. अशाच पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या मित्रांना नक्कीच शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.